नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही छोटीशी रांगोळी कम फूल कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया क यासाठी काय काय साहित्य लागतं ते. यासाठी आपल्याला पाच नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे पाच नंबरचे चिंतामणी कलरचे मोती लागणार आहेत, पाच नंबरचे गुलाबी रंगाचे मोती लागणार आहे, चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईमध्ये मी दोरावून घेतलाय आणि त्याला शेवटी गाठ मारून घेतली आहे. चला तर मग पाहूया ही छोटीशी रांगोळी कशी बनवायची ते. सुईवरती सहा चिंतामणी कलरचे मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे. शेवटच्या मोत्यातनं घालायचे आणि सर्व मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आणि या शेवटच्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. षटकोन तयार करायचा आहे आपल्याला. यापूर्वी मी षटकोन दाखवलेला आहे, बऱ्याच रांगोळ्यांमध्ये षटकोन केलेला आहे आपण. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता सुईवरती चार पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर परत चार मोती घेतलेले आहेत. या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे आणि मग या पुढच्या चिंतामणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत सुईवरती चार पांढरे मोती घेतलेले आहेत. मग सारखंच करायचं आहे. या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत सुईवरती चार मोती घेतलेले आहेत पांढरे. सेम प्रोसेस आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याकडे एक, दोन आणि तीन मोती आहेत. आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हा जो मोती आहे ना कडेचा, या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढायची आहे आणि सुईवरती तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवर तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा फिरवून आपल्याला या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हा जो टोकाचा मोती आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती आपल्याला एक पांढरा, तीन गुलाबी आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि सुईवरती तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या एक, दोन, तीन या तीनही मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. एक, दोन आणि तीन. दोरा घट्ट ओढून घ्या आणि परत आपण आता इथे टोकाच्या मोत्यावर आलोय. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. टोकाच्या मोत्यावरती चार घालायचे आहेत, बाकी ठिकाणी तीनच घालायचे आहेत. सुईवरती एक पांढरा आणि तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत. तर या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि आपण आता या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवरती तीन मोती घेतलेले आहेत. आपल्याला टोकाच्या मोत्यावर चार घालायचे आहेत आणि मधल्या मोत्यावर तीन मोती घालायचे आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तर परत आपण सुईवरती तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि या तिन्ही मोत्यातनं सुई घालून आपण या तिन्ही मोत्यातनं सुई घालून आपण परत आता टोकाच्या मोत्यावर येणार आहोत. या मोत्यातनं सुई घालायची, आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता मी तुम्हाला एक दोन तीन तीन वेळा कसं करायचं हे दाखवलेलं आहे. आता तुम्ही काय करणार आहेत, आता एक पांढरा मोती आणि तीन गुलाबी मोती घालणार आहे आणि या मोत्यातनं सुई घालून या इकडच्या मोत्यातनं येणार आहे. मग परत या मोत्यामध्ये इथे तीन पांढरे मोती घालायचे आहेत आणि मग परत आपण या इथे टोकाच्या मोत्यातनं यायचं आहे. मग परत इथे एक पांढरा, तीन गुलाबी घालायचे आहेत आणि या इकडच्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. आणि या इकडच्या मोत्यातनं बाहेरून परत इथे तीन पांढरे घालायचे आहेत, या टोकाच्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. टोकाच्या मोत्यात आल्यावरती परत एक पांढरा, तीन गुलाबी घालायचे आहेत. इथपर्यंत करून घ्या तुम्ही या टोकाच्या मोत्यावरतनं आणि मग पुढे इथे किती काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. इथपर्यंत करून घ्या, मी करते तुम्ही करून घ्या. हे पहा, माझं इथपर्यंत करून झाले. मी या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि आता आपल्याकडे इकडे चार मोती आहेत. आपल्याला फक्त दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. सुईवरती दोन पांढरे मोती घेऊया. हे पहा, सुईवर दोन पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आणि परत आपण या टोकाच्या मोत्यावरती यायचं आहे. आपण टोकाच्या मोत्यावर आलेलो आहे. सुईवर आपण एक गुलाबी, तीन पांढरे आणि एक गुलाबी मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची. एक, दोन, तीन आणि हा गुलाबी चौथा. हे पहा, सुईवरती एक गुलाबी आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आणि या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हा टोकाचा मोती आहे त्यातनं. सुईवरती एक गुलाबी आणि तीन पांढरे मोती घेतलेले आहेत.
आता आपण काय करायचं आहे, या गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे, गुलाबी आणि पांढऱ्या मोत्यातनं. आता आपण सुईवरती तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आता सुईवरती आपण एक गुलाबी आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालून या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती एक गुलाबी आणि तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला इकडे आता आपल्याला इकडे तीन पांढरे मोती घालायचे आहेत आणि एक इकडनं सुई बाहेर काढायचे. इथे आपल्याला एक गुलाबी आणि दोन पांढरे मोती घालायचे आहेत, मग टोकाच्या मोत्यातनं सुई घालायची. ज्याप्रमाणे इथे आपण केलं आहे तसंच तुम्ही इथपर्यंत करून घ्या. इथपर्यंत मी करून घेते. हे पहा, इथे जसं केलं आहे तसंच करायचं आहे. इथपर्यंत करून घ्या, मी करून घेते, तुम्ही करून घ्या. मग दाखवते तुम्हाला पुढे काय करायचं ते. हे पहा, माझं शेवटपर्यंत करून झालं आहे. आता मी या मोत्यातनं सुई घालते आहे वरच्या दिशेने आणि बाहेर ओढून घेते आहे. आता काय करणार आहे आपण, आपल्याकडे इथे चार मोती आहेत. मी दोन पांढरे मोती घेणार आहे. सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि अशी सुई फिरवून आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. या टोकाच्या या मोत्यातनं घालायची, या मोत्यातनं घालायची, इकडनं घालून आपण या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार. हे पहा, मी या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण काय करूयात, आपण आता सो टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. या टोकाच्या मोत्यातनं घालून या पुढच्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊयात. सुईवरती आपण दोन पांढरे, एक गुलाबी आणि एक चिंतामणी कलरचा मोती घ्यायचा आहे आणि शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे तो मोती. हे पहा, इथपर्यंत आणलं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, हा चिंतामणी मोती सोडून द्यायचा आहे आणि हा गुलाबी मोती आहे त्या मोत्यातनं वरच्या बाजूनी खालच्या दिशेला सुई घ्यायची आहे आणि घट्ट दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि हा चिंतामणी असा बोट हातात धरायचा आहे आणि असा हा ओढून घ्यायचा आहे. ओके, आता आपण सुईवरती दोन पांढरे मोती घालणार आहे. सुईवरती दोन पांढरे मोती घातलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो मोती आहे ना, एक आणि हा दोन, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपण काय करणार आहे, या मोत्यात सुई घालायची, या मोत्यात सुई घालायची, या मोत्यात घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. एक दोन तीन चार या मोत्यातनं, एक दोन तीन आणि चार या चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. आता सुईवरती आपण दोन पांढरे, एक गुलाबी आणि एक चिंतामणी कलरचा मोती घेऊया. सुईवरती आपण दोन पांढरे, एक गुलाबी आणि एक चिंतामणी मोती घेतलेला आहे. सगळ्यात शेवटपर्यंत मोती घेऊन जायचे असे. आणि हा चिंतामणी कलरचा मोती पोटामध्ये धरायचा आहे आणि या गुलाबी मोत्यातनं खालच्या बाजूनी सुई, वरच्या बाजूनी खालच्या दिशेने सुई काढायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. बस, हा मोती हातात धरायचा आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून ते मोती व्यवस्थित बसतील. आता आपण सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं, आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. दोरा घट्ट ओढून घेतला आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण परत इथे सुईवरती दोन पांढरे, एक गुलाबी आणि एक चिंतामणी मोती घेऊयात. हे पहा, दोन पांढरे, एक गुलाबी आणि एक चिंतामणी मोती घेतलेला आहे. तर चिंतामणी मोती सोडून द्यायचा आहे. गुलाबी मोत्यातनं वरच्या दिशेने खालच्या बाजूला सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि हा चिंतामणी मोती हातात धरायचा आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवरती दोन पांढरे मोती घालून घेऊया.
सुईवरती दोन पांढरे मोती घातलेले आहेत आणि आता आपण काय करणार आहे, आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. ह्या मोत्यातनं आपली सुई बाहेर आली आहे ना, त्याच्या अलीकडच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुई ओढून घ्यायची आहे. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हा जो टोकाचा मोती आहे ना, हा टोकाचा त्याच्या अलीकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर दोन पांढरे, एक गुलाबी, एक चिंतामणी मोती घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे चिंतामणी मोती हातात ठेव सोडून द्यायचा आहे. गुलाबी मोत्यातनं वरच्या दिशेने सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सारखी सारखी गाठ मारायला लागू नये म्हणून मी दोरा जरा मोठा घेते आहे. तुम्हाला जमत असेल तर मोठा घ्या, नाही तर तुम्ही छोटा घेतला तरी चालेल. आता आपण दोन पांढरे मोती घालून घेऊया दोऱ्यामध्ये. हे पहा, दोन मोती घातलेत पांढरे आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. ज्या मोत्यातनं आपण सुई घातली तो हा एक के विणला आहे, त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण इथे झालेले आहेत आपले एक दोन तीन चार को पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपल्याला एक दोन तीन आणि चार या चार ठिकाणी दोन दोन पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढून या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. तुम्हाला दाखवते कुठून सुई बाहेर काढायची ती. हा पहा, हा तिसरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि सुईमध्ये दोन पांढरे, एक गुलाबी आणि एक चिंतामणी मोती घ्यायचा आहे. चिंतामणी मोती हातात ठेवायचा आहे आणि गुलाबी मोत्यातनं सुई घालून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. मग नंतर दोन पांढरे मोती घालून हे अशी एक पाकळी करून घ्यायची. अशा या चार चार ह्याच्यावरती तुम्ही पाकळ्या करून घ्या. मी ही करून घेते. हे पहा, मी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. दोन मोती घालून घेते. हे पहा, माझी रांगोळी होत आली आहे. शेवटचे दोन मोती घालून घेते. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं काढून घ्यायचे. आता मी काय करते, एक दोन मोत्यातनं सुई घालते आणि गाठ मारून घेते. एक दोन मोत्यातनं जाऊन मी दोऱ्याला गाठ मारून घेतले. आता दोरा कट करून घेते. हे पहा, आपली रांगोळी तयार झालेली आहे छोटीशी. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली ही रांगोळी? तुम्हाला ही जर रांगोळी वाट आवडली असेल तर तुम्ही करून बघा. कोणत्याही कलरमध्ये तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.